अंतरवाली सराटीमध्ये आजपासून पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात यावे यासाठी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. सरसकट मराठ्यांना सगळे सोयरे आरक्षण लागू करणं योग्य आहे का किंवा ते घटनेमध्ये बसतं का?
घटनेमध्ये कलम 340नुसार ओबीसींना राष्ट्रीय आरक्षण दिलेले आहे. त्यावरती इंदिरा साहनी कोर्ट केसनुसार 9 बेंचच्या कोर्टाने निकाल दिलेला आहे की ओबीसीमधील जाती राष्ट्रीय स्तरावरील ह्या निश्चित केलेल्या आहेत, त्यामध्ये नवीन कोणतीही जात समाविष्ट करता येणार नाही आणि जर नवीन कोणती जात समाविष्ट करायची असेल तर तिचे मागासलेपण सिद्ध करावे लागते. तर कोणतीही जात घेतली तर ती जात स्वतःला मागास समजते का, हा पहिला प्रश्न असतो आणि इतर समाज त्या जातीला मागास समजतात का असाही प्रश्न असतो. हे निकष जे पूर्ण करू शकत नाहीत तर <clears throat> त्यांना मंडळ आयोगाअंतर्गत येता येणार नाही.
पण त्यांचा जो अट्टहास आहे की आम्हाला आरक्षण ओबीसीमधूनच पाहिजे, हे कुठं कायद्याला धरून आहे का?
हे कायद्याला धरून नाही. त्याचं कारण असं आहे की मंडळ आयोगाने निकष हे निश्चित केलेले आहेत आणि ते निकष राष्ट्रीय स्तरावरचे आहेत. भारतातील 3743 जाती ह्या ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत. तर त्या व्यतिरिक्त आंदोलन कोणीही करू शकतो, मागणी कोणीही करू शकतो, पण सामाजिक न्यायास धरून जी मागणी आहे तीच फक्त शासन स्वीकारू शकते. अनावश्यक ज्या मागण्या आहेत त्या फेटाळण्याचा शासनास पूर्ण अधिकार आहे.
8.5 लाखाहून अधिक हरकती आलेल्या आहेत. या हरकतींचं स्टेटस सध्या काय आहे?
हा, सगळे सोयरे या सगळे सोयरे या मसुद्यावरती ओबीसी मधून 8.5 लाख एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हरकती आलेल्या आहेत. तर या हरकतींचा शासनास निश्चितच विचार करावा लागेल आणि त्या पद्धतीने महाराष्ट्र शासन त्यावरती निर्णय घेईल असं अपेक्षित आहे.
ओबीसींच्या आरक्षणावरती आक्रमण सुरू आहे आणि ओबीसी शांत झोपलेला आहे. ओबीसीला तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी महाराष्ट्रातील ओबीसीना असे आव्हान करतो की मंडल आयोग हा जो लागू झालेला आहे तो ओबीसी नेत्यांच्या आंदोलनामुळे किंवा दबावामुळे लागू झालेला आहे. उत्तर भारतातील उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन राज्यातील ओबीसी नेते तसेच दक्षिणेतील तामिळनाडूमधील ओबीसी नेते यांच्या प्रखर दबावामुळे मंडल आयोग हा लागू झालेला आहे आणि त्याची किंमत VP Singh सरकारने मोजलेली आहे. एक सरकार, राष्ट्रीय सरकार ची किंमत ओबीसीने मोजलेली आहे आणि दोन राज्य सरकारांची किंमत ही ओबीसीनी मोजलेली आहे. या व्यतिरिक्तही काही किंमत मोजावी लागेल तर त्यासाठी ओबीसींची पूर्ण तयारी आहे. महाराष्ट्रातील ओबीसीना मी आव्हान करतो की मंडल आयोग यावरती महाराष्ट्रामध्ये अभ्यास करावा आणि महाराष्ट्रातील ओबीसीनी आंदोलनामध्ये उतरण्याची आवश्यकता आहे. कुणालाही मागून काही मिळत नाही, तर हक्काची लढाई ही ओबीसीना लढावीच लागेल आणि ते ओबीसी लढतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मौर्य क्रांती महासंघाच्या माध्यमातून सर्वप्रथम आपण ओबीसींच्या हिताची भूमिका मांडली आणि त्याच अंगानं मौर्य क्रांती महासंघाची वाटचाल सुरू आहे. या राज्यातल्या सर्व पार्श्वभूमीवरती सद्य परिस्थितीमध्ये मौर्य क्रांती महासंघाची अधिकृत भूमिका काय आहे?
मौर्य क्रांती महासंघ व पेरियार प्रबोधिनीच्या वतीने मी इंजिनियर शिवाजी शेंडगे सांगू इच्छितो की जातनिहाय जनगणना हा ओबीसींचा राष्ट्रीय मुद्दा आहे आणि या मुद्द्यांवरती आम्ही काम करत आहोत आणि ओबीसींची जातनिहाय जनगणना या मुद्द्यावरती जागृती करण्याचं काम आम्ही अविरतपणे चालू ठेवणार आहोत.
ओबीसी आरक्षणाच्या अंगानं देखील मौर्य क्रांती महासंघानं वेळोवेळी भूमिका घेतलेली आहे. या संदर्भात काय सांगाल? आता जर जरांगे पाटील अट्टहास करत असतील तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आमचा आणि बाकीच्या कोणाचा काही संबंध नाही. आमचा ओबीसींचा प्रश्न जो आहे तर ओबीसींचा सामाजिक न्याय आणि हक्क, सामाजिक न्याय हक्क व अधिकारांवरती जर कोण गदा आणत असेल तर ओबीसींच्या सामाजिक न्याय आणि सामाजिक न्याय हक्क व अधिकारांसाठी मौर्य क्रांती महासंघ व पेरियार प्रबोधिनी कटिबद्ध आहे व ओबीसींमध्ये यावरती अविरतपणे जागृती करण्याचं काम हे मौर्य क्रांती महासंघ व पेरियार प्रबोधिनी करत आहे, करत राहणार.
पेरियार प्रबोधिनी आणि मौर्य क्रांती महासंघ सांगलीमध्ये जो होऊ घातलेला 11 ऑगस्टचा महामेळावा आहे, यामध्ये कशा पद्धतीनं सहभागी होणार आहे?
11 ऑगस्टचा ओबीसींचा महाएल्गार मेळावा सांगलीमध्ये आयोजित केलेला आहे. या मेळाव्यास मौर्य क्रांती महासंघ व पेरियार प्रबोधिनी समर्थन करते व मौर्य क्रांती महासंघ व पेरियार प्रबोधिनी या सांगलीच्या महाएल्गार मेळाव्यामध्ये सक्रिय सहभागी असेल.
धनगर ओबीसी बहुजन समाजाचे ज्येष्ठ नेते, वरिष्ठ नेते म्हणून शिवाजीराव शेंडगे बापू संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राला परिचित आहेत. आता पुन्हा एकदा शिवाजीराव शेंडगे बापू या ठिकाणी ओबीसी च्या प्रश्नावरती या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि या महामेळाव्यामध्ये देखील ते सक्रिय होत आहेत. तुम्ही धनगर ओबीसी बहुजन समाज बांधवांना काय आव्हान कराल या मेळाव्याच्या अंगाने?
सांगली येथील आयोजित ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील ओबीसींच्या 374 जातींपैकी जातींच्या सर्व संघटनांनी, सामाजिक संघटनांनी व राजकीय संघटनांनी सहभागी व्हावे व आपला सहभाग नोंदवावा असे सर्व ओबीसी बांधवांना मी आवाहन करतो.
आत्ताची जी तरुण पिढी आहे, तुम्ही सगळे हयात घालवली धनगर ओबीसी बहुजन समाज हितासाठी. गेले अनेक वर्ष तुम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून तुमची भूमिका मांडताय. येणारी जी पिढी आहे किंवा आजची जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला काय सांगाल त्यांच्या हक्क आणि अधिकारांची जाणीव व्हावी यासाठी?
आमच्या ओबीसीतील युवा वर्गास मी पेरियार प्रबोधिनी व मौर्य क्रांती महासंघातर्फे आवाहन करतो की ओबीसीमधील युवा वर्गाने या ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा व आपल्या न्याय, हक्क व अधिकार च्या लढाईमध्ये सामील व्हावे, जेणेकरून आमच्या भावी पिढ्या ह्या स्वाभिमानाने जगू शकतील.
आपण म्हणालात की जोपर्यंत आपण मानसिक गुलामगिरी सोडून देणार नाही तोपर्यंत संपूर्ण व्यवस्था परिवर्तन किंवा नवनिर्मिती होणार नाही. एक मानसिक गुलामगिरी सोडून देण्यासाठी किंवा मानसिक गुलामगिरीचं जू जे आपण खांद्यावरती घेतलेलं आहे ते बाजूला फेकून देण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण पेरियार रामास्वामी नायकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करत आहात, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करत आहात, काय सांगाल?
फुले शाहू आंबेडकर विचारधारा आणि पेरियार विचारधारा ही एकच विचारधारा आहे. ही विचारधारा ही समानतेची विचारधारा आहे. तर जो OBC वर्ग आहे त्या OBC वर्गातील युवा वर्गास माझे एक आव्हान आहे की फुले शाहू आंबेडकरांचे पुस्तके वाचावीत, पेरियार साहेबांचं जीवनचरित्र वाचावं आणि OBC वर्गासाठी जो लढा दिलेला आहे फुले साहेबांनी, आंबेडकर साहेबांनी आणि पेरियार साहेबांनी, तर तो लढा हा प्रखर केल्याशिवाय कुणालाही मान सन्मान मिळत नसतो. हे फुले साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, आंबेडकर साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे आणि पेरियार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्या आधारेच भारतामध्ये तामिळनाडू राज्य किंवा पेरियार पॅटर्न हा OBCंसाठी आदर्श पॅटर्न आहे आणि भारतासाठी तामिळनाडू पॅटर्न किंवा पेरियार पॅटर्न हा आदर्श असेल आणि समृद्ध भारत निर्मितीसाठी पेरियार विचारधारा युवकांनी अंगीकारावी असे मी आवाहन करतो.
चांग भलं या शब्दाला एक तुम्ही वेगळी ओळख तुमच्या पेरियार प्रबोधिनीच्या माध्यमातून आणि मौर्य क्रांती महासंघाच्या माध्यमातून निर्माण करून दिली. काय आहे हे चांग भलं कन्सेप्ट?
चांग भलं ही कन्सेप्ट जी आहे ती आमच्या बिरोबाची आहे, ती आमच्या म्हसोबाची आहे, ती आमच्या खंडोबाची आहे, ती आमच्या ज्योतिबाची आहे, ती आमच्या शिदोबाची आहे. आणि हे जे बा आहेत हे भारताचे बाप आहेत, हे पशुपालक राजे होते आणि या पशुपालक राजांनी म्हणजे धनगर राजांनी चांग भलचा उद्घोषक आम्हाला दिलेला आहे. चांग भलं याचा अर्थ असा की सर्वांचं चांग भलं व्हावं म्हणजे सर्वांचं चांगलं व्हावं आणि हीच विचारधारा फुले शाहू आंबेडकर आणि पेरियार विचारधारा आहे. हीच विचारधारा आपल्याला पुढे न्यायची आहे समृद्ध भारतासाठी.
धन्यवाद बापूजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. जय OBC.
धन्यवाद. जय OBC, जय भारत.